नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने शिरवणे येथे कैलासवासी सौ लक्ष्मी सुतार नागरिक प्राथमिक आरोग्य केंद्राचे लोकार्पण नवी मुंबई माजी महापौर जयवंत सुतार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सन 1992 साली नवी मुंबई महानगरपालिकेने शिरवणे येथे नागरी आरोग्य केंद्र बांधले होते. ते मोडकळीस आल्याने त्यानंतर नव्याने आरोग्य केंद्राची निर्मिती करण्यात आली आहे. दिवसेंदिवस नागरिकांची वाढती लोकसंख्या लक्षात घेता रुग्णांना आरोग्य केंद्राची जागा अपुरी पडू लागली आहे. तसेच डॉक्टर व आरोग्य कर्मचारी यांना जागा उपलब्ध नसल्याने एक सुसज्ज असे आरोग्य केंद्र निर्माण व्हावे यासाठी प्रशासनाकडे पाठपुरावा करून तळमजला अधिक दोन मजले असे आरोग्य केंद्र बांधण्याचे प्रास्ताविक देण्यात आले. त्यानुसार प्रशासनाने त्याची पूर्तता करून सदर आरोग्य केंद्रामध्ये तळमजल्यावर रुग्णांसाठी स्वतंत्र केस पेपर कक्ष, औषध भांडार, प्रयोगशाळा, औषध वाटप अशी स्वतंत्र कक्ष निर्माण केली आहेत. तसेच पहिल्या मजल्यावर आरोग्य केंद्र कर्मचारी कक्ष व दुसऱ्या मजल्यावर नागरिकांना व रुग्णांना विविध आजारांविषयी माहिती देण्यासाठी तसेच आरोग्य कर्मचारी यांच्यासाठी विविध आरोग्यविषयी बैठक घेण्यासाठी सभागृहाची निर्मिती करण्यात आली आहे. शिरवणे प्रभागातील नागरिकांना दिलेल्या सुसज्ज अशा आरोग्य केंद्राची वचनपूर्ती पूर्ण केलेली आहे. तसेच सुसज्ज अशा आरोग्य केंद्राचा शिरवणे, जुईनगर, शिवाजीनगर, महात्मा गांधीनगर, Ramesh metal, Saroj quarry, DR Patil quarry येथील तसेच परिसरातील नागरिकांना लाभ होणार आहे, अशा भावना माजी महापौर जयवंत सुतार यांनी व्यक्त केल्या. याप्रसंगी त्यांच्यासमवेत भाजपा नवी मुंबईचे उपाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील, माजी नगरसेविका तथा भाजपा महिला मोर्चाच्या जिल्हा अध्यक्षा माधुरी सुतार, समाजसेविका निर्मला सुतार, गणेश मंदिर चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष नामदेव ठाकूर, आरोग्य केंद्राचे डॉक्टर संजय यमगर, समाजसेवक दत्ताशेठ पाटील, प्रभाकर ठाकूर, जयेंद्र सुतार, हनुमंत रोडे, नरेश सुतार, प्रतीक सुतार, मोहन कदम, जयेश पवार, जयेश धुमाळ, दीपेश पाटील, राजन घरत, सुभाष जाधव, आरोग्य केंद्राचे कर्मचारी रीमा सिंग, विद्या चव्हाण, बाळकृष्ण वरे, भाजपचे पदाधिकारी पांडुरंग सुतार, महेंद्र पाटील, जयवंत सुतार, नितीन शेडगे, प्रणल पाटील, रोशन किरडवरकर, किरण गोडसे, निळकंठ सुतार, कालिदास जोशी, किशोर पवार तसेच प्रभागातील नागरिक व भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लोकप्रतिनिधी नसताना ज्यावेळी नवी मुंबई महापालिका निर्माण झाली त्यावेळी त्या ठिकाणी शिरवणे आरोग्य केंद्र त्या ठिकाणी स्थापित झालं होतं. त्यानंतर मी 95च्या निवडणुकीमध्ये निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी आरोग्य केंद्राचं स्थलांतर त्या ठिकाणी त्या बाजूला केलं आणि या जागेचा वापर एका मैदानासारखं व्हावं म्हणून त्या ठिकाणी बांधली गेली. त्यावेळची ती इमारत होती ती एकदम जीर्ण स्वरूपाला आली होती आणि प्रचंड लोड या आरोग्य केंद्रावर त्या ठिकाणी होत होता.
त्या ठिकाणी एक दोन वेळा पाहणी केल्यानंतर त्या ठिकाणी रुग्णांना बसण्यासाठी जागा नाही, स्टाफला बसण्यासाठी जागा नाही, ही बाब लक्षात आल्यानंतर मी प्रशासनाकडे त्या ठिकाणी पाठपुरावा केला गेला आणि 1 करोड 9 लाखापर्यंत खर्च करून या ठिकाणी प्रशस्त अशा पद्धतीनं ही इमारत त्या ठिकाणी केलेली आहे. आज त्याचं उद्घाटन आहे. एक लोकांना दिलेलं आश्वासन, त्या आश्वासनाची आज स्वप्नपूर्ती होत आहे, याचा मला आनंद आहे. आणि निश्चित स्वरूपामध्ये या आरोग्य केंद्रामधून नागरिकांना चांगल्या सुविधा मिळतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. कारण येणाऱ्या जाणाऱ्या रस्त्यामध्ये हे आरोग्य केंद्र असल्याकारणानं साहजिकच त्या ठिकाणी कधीसुद्धा आपण व्हिजिट मारून असलेला आरोग्य कर्मचारी जो आहे त्याच्यावर एक नजर ठेवता येईल. भविष्यामध्ये हा आरोग्य केंद्र एक नवी मुंबईमध्ये चांगल्या पद्धतीचं आरोग्य केंद्र निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. आरोग्य कर्मचारी आपल्या पद्धतीनं कामं करून त्या ठिकाणी या आरोग्य केंद्राचं नावलौकिक मिळवतं. हे बघा, या ठिकाणी सुरुवातीला त्या ठिकाणी पेशंट आला तर त्याला डायरेक्ट बसण्यासाठी जागा नव्हती, उन्हामध्ये ताटकलत होतं. आता स्वतंत्र कक्ष त्यासाठी केस पेपर काढण्यासाठी, त्यानंतर त्याचं तपासणी, डॉक्टर तपासणी ती वेगळी केलेली आहे. जर त्याचं रक्तगट तपासणी करायचं असेल तर त्या ठिकाणी रक्तगट तपासून त्या ठिकाणी रक्तपेढी त्या ठिकाणी आहे. आणि नंतर मग जी काही औषधं द्यायची आहे त्या औषधाचं दालन त्या ठिकाणी आहे. जे पल्स पोलिओ असतील, अन्य लसीकरण असतील, त्यांचं एक शीतगृह त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. औषधासाठी ज्या ठिकाणी एक स्वतंत्र भांडार त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे. जो क्लेरिकल स्टाफ आहे त्यांना सुद्धा दुसऱ्या मजल्यावर स्वतंत्र कक्ष त्या ठिकाणी स्थापित केलेले आहे. दुसऱ्या मजल्यावर त्या ठिकाणी जो प्रशस्त असा हॉल निर्माण झालेला आहे. ज्या आरोग्य कर्मचाऱ्यांच्या मीटिंग्स होतात, त्या मीटिंग म्हणजे त्या आशा वर्कर असतील, आहे हे मलेरियावाले असतील, त्या कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी एक मीटिंग व्हावी त्या उद्देशानं त्या ठिकाणी सभागृह बांधलेलं आहे. अशा पद्धतीनं सुसज्ज सभागृह त्या ठिकाणी आणि या आरोग्य केंद्र निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे.